तामिळनाडूचा हा भाग आहे, कुन्नारचा प्रदेश आहे. डोंगर भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चहाची शेती केली जाते. खूप असे सुंदर चहाचे हे मळे आहे. तोडणी पण चालू आहे. याच्यामध्ये जे हे कोवळे पानं जे असतात याची जे तर ते चहा बनवली जाते. कोवळ्या पानाची चहा बनवली जाते आणि थोडे हे जे मधलं जे असतं पान एकदम कोवळं, त्याची ग्रीन टीसाठी ते वापरलं जातं. आणि हे नंतरचे जे रफ पान असतात हे जनरल आपण त्याला बी गे बी ग्रेड सी ग्रेडची जी चहा जी आहे तर ती त्याच्यामध्ये बनवली जाते. पण सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तर ही कोवळ्या पानाची चहा बनवली जाते. बघा आपण इथं ह्या महिला ज्या आहे तर आता ही चहाची तोडणी करत आहे. बघा हे कवळे कवळे पानं जे इथं ते तोडून त्यांनी जे मागे पिशवी जी बांधलेली आहे त्याच्यामध्ये ते चहाचं पानं टाकलं जातं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता ही इथं जे आहे हा पूर्ण चहाचा मळा आहे, एकदम सुंदर असा डेव्हलप केलेला आहे. आणि ही जे महिला जे आहे तर थोडं धुका असल्यामुळे स्पष्ट नाही दिसणार. या महिला ज्या आहे तर ही पूर्ण ही चहाची काढणी करत आहे. सुंदर. त्यांच्या म्हणण्यानुसार ही जे चहाचे जे झाडं आहे हे तीस ते चाळीस वर्ष वयाचे आहे. काही प्रॉब्लेम नाही. तरी वरची छाटणी केल्यानंतर परत तीन महिन्यानंतर त्याची परत काढणीसाठी ते कोवळे कोवळे पानं येतात आणि ते परत काढून इथं खूप साऱ्या चहाच्या फॅक्टरीज इथं आहे. त्याची प्रोसेस करून ती चहा पावडर तयार केली जाते. आपण बघतो की जनरल चहा खूप काही चहामध्ये ग्रेड आहे, तर त्या पद्धतीत ती चहाची पावडर केल्या जाते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये ही चहाची पावडर एक्सपोर्ट केल्या जाते. खूप सुंदर, खूपच सुंदर. आणि विशेषतः म्हणजे हे पूर्ण डोंगराळ भागामध्येच ही चहाची शेती केली जाते. खूप सुंदर हा जो नजराणा जे इथं पाहण्यात आलेला आहे.
तामिळनाडूमधील ठिकाण आहे वालपरिया. इथं पूर्ण चहाची शेती केल्या जाते. थंड वातावरण असतं. पूर्ण चहाचा मळा आहे आणि विशेष म्हणजे हे सगळं डोंगरामध्ये डेव्हलप केलेलं आहे. सुंदर. आणि बघितलं तर किती एकर्सवर ही चहाची शेती केली जाते. एकदम असं सुंदर ठिकाण आहे. ते कटिंग केलेली आहे चहाची. पूर्ण डोंगरामध्ये जे तर चहाचा मळा फुलवलेला आहे. इकडे जर बघितलं पूर्ण त्या साईडला पण चहाचा हे सुंदर मस्त हॉटेल्स आहे. एकदम चांगल्या व्ह्यू.